पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना प्रत्येक पोरीच्या बापाला माझी पाया पडून विनंती असेल, पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना फक्त श्रीमंती बघू नका, फक्त श्रीमंती बघून पोरी देऊ नका. मुलगा संस्कारी आहे का ते बघा, मगच मुली द्या. कारण कारण तुम्ही श्रीमंती बघून पोरी देतात ना, श्रीमंताच्या घरामध्ये जेवढी भाकरीची साईज असते का तेवढीच गरीबात गरिबाच्या घरात पण तेवढीच भाकर बनते. श्रीमंती बघून पोरी देऊ नका. हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण माझ्या स्वतःची जीवनाची फसगत तुमच्यासमोर मांडतो, म्हणजे तुम्हाला कळेल. माझ्या बहिणीचे लग्न संबंध माझ्या बापानं माऊली बाबा जुडवले, तुम्ही माझ्या कीर्तनातून ऐकलेलं आहे. माझ्या बापानं माझ्या बहिणीचे लग्न संबंध जुडवले. जेव्हा तो मुलगा आणि त्याचे घरचे लोक माझ्या बहिणीला बघायला आले ना, त्यांचा चेहरा बघूनच सांगून दिलं की हे आपल्या लेव्हलचे नाहीतच, लायकीतले लोकच नाही, असं मी माझ्या बापाला सांगत होतो. माझे वडील माझ्यावर रागवले, तू माझ्यापेक्षा जास्त पावसाळे खाल्ले, तुला एवढं कळायला लागलं का? आता आमच्यासारख्यानं जर बापाच्या पुढे जायचं म्हणल्यावर तुमच्यासारख्या एखाद्या वरिष्ठ बाबानं बघावं, आणि त्यांनी बघितल्याच्या नंतर मनात एकच येईल, कसला कीर्तनकार आहे, बापाच्या पुढं पुढं शहाणपणा करतो, बापाचं ऐकत नाही, तुम्हीच असं म्हणणार. म्हणून माझा नाविलाज झाला, बापाच्या पुढं जाता येत नाही, चालता येत नाही, म्हणून मी शांत राहिलो. माझ्या बापानं लग्न संबंध जुडवले. ते लोक एवढे स्वार्थी निघाले. माझी बहीण तिसरा मोडला गेली का, पहिलं दुसरं फिरून आली, तिसरा मोडला गेली. तिसरा मोडला गेल्याच्या नंतर माझ्या बहिणीकडनं त्या लोकांनी दहा लाख रुपयाची मागणी केली. आम्ही एक करोड रुपयाचे शेत घेतलेलं आहे, आता त्याच्यासाठी आपल्याला नावी करायला पैसे लागतील आणि थोडेफार कुठतायत म्हणल्यावर दहा लाख रुपये तुझ्या बापाकडनं घेऊन ये. आता माझ्या बापाकडनं दहा लाख रुपये मागायचं म्हणल्यावर अवघड आहे. पप्पांचा स्वभाव थोडा स्ट्रिकच आहे, बापाच्या समोर बोलायची कोणाची हिंमत होत नाही, तर बहिणीला शक्य नव्हतं. माझी बहीण आली, उद्या जाणार तशी आज रात्र माझ्या वहिनीकडे सांगून गेली की बाबे वहिनी बोले माझे घरचे लोक दहा लाख रुपये मागतायत. वहिनींनी सांगितलं मग पप्पांना सांगा ना, नको जाऊ दे, लग्नात आत्ताच एवढा खर्च झालेला आणि पुन्हा दहा लाख रुपये मागायचे, घरातलं वातावरण जाईल. म्हणले वहिनी नको सांगू. माझी बहीण चालली गेली आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी माझ्या वहिनीनं माझ्या भावाला आणि मला सांगितलं, म्हणे महाराज दादा, म्हणलं काय वहिनी, आपल्या ताईकडनं तिचे घरचे लोक दहा लाख रुपयाची मागणी करतायत. अरे वहिनी म्हणलं कालच्या दिवशी सांगायचं ना मला. अहो ताईनेच सांगितलं होतं जाऊ काही सांगू नका म्हणून, आता जे झालं ते जाऊ दे. वहिनी ताई तर चालली गेली म्हणलं, आता काही विलाज नाही, लगेच जाणं चुकीचं असेल. मी रक्षाबंधनचा पिरियड बघितला आणि मोठ्या दादांना सांगितलं, म्हणलं दादा तुम्ही जा ताईला घेऊन या, तुम्हाला सुट्टी आहे. शनी रवी बघून माझ्या दादांना पाठवलं. दादा गेले, बहिणीला घेऊन आले.
बहीण आलेली, मी तिला विचारलं, का गं बाई तुझे घरचे लोक तुझ्याकडनं दहा लाख रुपयाची मागणी करताय, तुम्हाला का नाही सांगितलं? ती म्हणते, दादा काय रे सांगायचं, पहिलेच लग्नामध्ये एवढा खर्च झालेला, तुला तर माहिती आहे पप्पांचा स्वभाव स्ट्रीक आहे, पूर्ण घरातलं वातावरण जाईल, त्याच्यापेक्षा जाऊ दे. म्हणले नाही सांगत. म्हणलं बाई पैसे द्यायचे की नाही द्यायचे तो नंतरचा विषय, पण त्या लोकांच्या मनामध्ये तिसऱ्याच मोडमध्ये तुझ्याकडनं दहा लाख रुपयाची मागणी करतायत म्हणल्यावर ते लोक लई स्वार्थी. म्हणलं ताई त्या लोकांच्या नजरेमधनं जोपर्यंत स्वार्थ निघत नाही तोपर्यंत तुला इथं थांबावं लागेल, जाऊ नकोस म्हणला तू. माझी ताई थांबली. पण काही काही गोष्टी कशा असतात माहिती आहे का? हो, कर्म घेती झोले ते ते कोणाचे ना चाले. मागे मी नेमका गुजरातमध्ये कीर्तनाला होतो, माझे दादा ड्युटीला चालले गेले, माझे वडीलही बाहेर गावी होते. आणि मागे तिच्या मालकाचा फोन आला. तिच्या मालकानं सांगितलं की रुपाली तू आत्ताच्या आत्ता निघून ये, माझ्या मायची तब्येत सिरियस आहे, माझ्या मायची तब्येत सिरियस आहे. माझ्या ताईचा मला फोन आला, मला म्हणते दादा मला जावं लागतंय रे. म्हणलं का गं बाई? दादा तुझ्या दाजींचा फोन आला तर ते म्हणत होते माझ्या मायची तब्येत सिरियस आहे, तू आत्ताच्या आत्ता निघून ये. मी तिला सांगितलं बाई जाऊ नको गं, ते लोक स्वार्थी आहेत. तिने मला एका शब्दात अडकवलं. मला म्हणले दादा, म्हटलं काय ताई, समज ते खोटं बोलत असतील तर ठीक आहे, पण जर माझ्या सासूची खरंच तब्येत सिरियस असेल आणि नको व्हायला तसं जर झालं आणि मी तिथं नसेल तर लोक तुला बोलू देणार नाही, कसला कीर्तनकार आहे आणि कसली कीर्तनकाराची बहीण आहे. दादा मला जावं लागेल. माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी थोडाही विलंब न करता तिला सांगितलं बाई तुझा संसार आहे, तुला घ्यायचा तो निर्णय तू घे म्हणला. माझ्या ताईनं तशीच बॅग भरली आणि चालली गेली. त्या नराधमानं सचिन बाबा त्या दिवशी स्वयंपाक वगैरे करून घेतला, जेवणं वगैरे आटोपली. जेवणं वगैरे आटोपल्याच्या नंतर अकरा साडे अकरा वाजेच्या सुमारास माझ्या ताईला विचारायला सुरुवात केली, रुपाली पैसे आणलेत का? माझ्या ताईनं सांगितलं तुम्ही एवढ्या घाईघाई फोन केला, माझा दादा गुजरातमध्ये कीर्तनाला होता, माझा मोठा दादा ड्युटीला होता, वडील बाहेरगावी होते. तुम्ही म्हणले माझ्या मायची तब्येत सिरियस आहे, मी तशीच निघाली म्हणले, कोणाची वाटही नाही बघितली. महाराज काही काही लोक स्वार्थी करून सांगतोय, जर त्यांच्या मनासारखं झालंच नाही, एक दोन चापट मारली असती तर काही वाटलं नसतं. परत त्या नराधमानं मारायला सुरुवात केली. दादा एवढं मारलं एवढं मारलं माझ्या ताईला, मारता मारता माझ्या ताईचे दोघं हातही तोडले, दोघं पायही तोडले. दादा एखादा उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो ना, एखादा उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो ना, ताई दोन दिवसापासून पोटाला अन्न नाही या, एखादा उपवाशी पोटी भिकारी भीक मागत असताना सांगतो, ताई दोन दिवसापासून पोटाला अन्न नाहीये, कोणाकडे शिडी भाकर असेल तर द्या ना. तो उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो तशी माझी ताई त्या नराधमाकडनं आयुष्याची भीक मागत होती. धनी दहा नाही वीस लाख रुपये द्यायला सांगते, पण मला मारू नका हो, तुमच्या पाया पडते ना. तरी हा नराधम मारतच होता. माझ्या ताईच्या लक्षात आलं की हा आता माझ्यावर दया करणार नाही. माझ्या ताईनं लोकांना आवाज द्यायला सुरुवात केली घरातूनच, काका बाबा मामांजी वाचवा ना, ओ कोणी असेल तर ऐका ना, ओ मी तुमची कर्माची नसेल पर धर्माची मुलगी समजून तरी वाचवा ना. गावातले लोक ऐकत होते दादा. या नालायकाला वाटलं की हिचा आवाज लोक ऐकतील. कापड घेतलं आणि माझ्या बहिणीच्या तोंडात कोंबलं का तिचा आवाज नाही निघायला पाहिजे. दोघं हात तुटलेले, दोघं पाय तुटलेले. आवाज देते लोकांना, तोंडात कापडा, आवाजही निघत नाही, उठलंही जात नाही. या त्या नराधमानं माझ्या ताईच्या गळ्यात दोर टाकला. खेचत खेचत दुसऱ्या मजल्यावर घेऊन गेले आणि दुसऱ्या मजल्यावर जाऊन माझ्या ताईला गळफास लावून मारलं हो. तो मंडपातला भाऊ सांगत होता ना, ताई ताई तू फिरून कधी येशील म्हणून या घराचा एक एक काना न कोपरा तुझी वाट बघेल. पण माझ्यासारख्या दुखावलेल्या अंतकरणाचा भाऊ आज आठ वर्षापासून वाट पाहतोय. माझी ताई अक्षय तृतीयेला येत नाही, भाईबीजला येत नाही, रक्षाबंधनला येत नाही. मी तर म्हणतो ताई तू माझ्यावर रुसली का ग बाई? प्रत्येक बहीण भावाला राखी बांधायला येते ताई. आठ वर्षापासून तुझ्या हाताची राखी बांधण्यासाठी माझ्या हाताची कलाई खाली आहे ग बाई. असा कोणता रुसवा धरून बसले तू आठ वर्षापासून? अशी काय नाराजगी आहे तुझी? दादा, कदाचित विंचू दुसऱ्याला चावलेला आहे आणि तो जर सांगत असेल विंचू चावल्याचं दुःख काय असतं हे आपल्याला कळत नाही, पर ज्याला विंचवानं डंक मारलेली असते ना त्यालाच कळतं ते दुःख काय असतं. हे ज्याचं जडतं ना, ज्याचं जडतं ना दादा, हे ज्याचं जडतं ना त्यालाच कळतं, इतरांना नाही ते कळायचं. तो मंडपातला भाऊ सांगत होता, ताई तू फिरून कधी येशील गे? या घराचा एक एक काना नको कोपरा तुझी वाट बघेल. मी तर ती आस पण नाही धरू शकत.
म्हणून मी प्रत्येक पोरीच्या बापाला, प्रत्येक बहिणीच्या भावाला एकच विनंती करेल, पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना श्रीमंतीच नका बघू हो, पोरं संस्कार आहेत का ते पण बघा. भावाला भेटले गेले, शेवटी लास्टमध्ये बाप उभा. त्या बापाच्या प्रेमाची लांबी मोजता येत नाही आणि रुंदी मोजता येत नाही दादा. आणि सांगेल, मुलगीचं मायपेक्षा सुद्धा जास्तच प्रेम बापावर असते. बापाच्याकडे धावत जाते, बापाच्या गळ्याला मिठी मारते. ज्या बापाची मुलगी आहे त्या बापाची माय सुद्धा होते. आणि बापाला सांगते, बापा ऐका ना, मी तर चालली हो सासरी, पर पप्पा माझ्या ना मायवर नका रागवत जाऊ, कारण तुम्ही माझ्या मायवर रागवता ना, माझी माई एका कोपऱ्याला बसून रडते हो पप्पा, नका रागवत जाऊ. जोपर्यंत मी होती ना तोपर्यंत तिला समजवायची. तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्या माईवर रागवता ना, माझी माय दोन दोन दिवस जेवत नाही हो पप्पा. मी होती तर तिला समजवायची, पर मी नसल्यावर तिला कोण समजवणार आहे पप्पा. आज जसं मी तुमचं घर सोडून जाते ना, तशीच माझी माय सुद्धा तिच्या मायबापांना सोडून तुमचा संसार करते. तुमच्याशिवाय तिला समजून घेणारं कोणीच नाही हो पप्पा, तुम्ही तरी तिला समजून घेत जा ना. बापाच्या डोळ्यात अश्रू होते. बापानं सांगितलं, बेटा तू म्हणते ते तसंच करील, पर बेटा ऐक ना, जा दिल्या घरी सुखी राहा, सासू सासऱ्यांना आई वडील समज, असं कोणतंच काम करू नको की ज्याच्याकडनं आमची मान खालती जाईन, असं वागून दाखव, तुझ्याबद्दल आम्हाला स्वाभिमान वाटला पाहिजे. दादा, मंडपाच्या बाहेर बैलगाडी होती, पोरगी बैलगाडीमध्ये बसली, बैलगाडी पुढं चालते, पोरगी फिरू फिरू मागं पाहते. एकदाच आता हे माहेर माझ्यासाठी परकं होणार आहे. जसं बाळ जन्माला आल्याच्या नंतर त्याची नाळ खांडली जाते आणि मायपासून लेकरू वेगळं केलं जातं, तसं त्या पोरीला कळत होतं की मी आता माझ्या माहेरपासून वेगळी होणार आहे, माझं माहेर माझ्यासाठी परकं होणार आहे. एकदाच डोळे भरून मला माझं माहेर बघायचं. बैलगाडी पुढं चालत होती, पोरगी फिरून पाहत होती आणि गाडीमध्ये बसलेल्या प्रत्येक बाईला सांगत होती, ताई ओ आत्या, ते बघा ना, ते घर दिसतंय ना ते मा बापाचं, ओ आत्या ती गल्ली दिसते ना ती पूर्ण माझ्या काकाबाबांची. बैलगाडी पुढं जात होती, गुराखी गुरं चारत होता. गुराख्याला बघून पोरगी सांगते, आत्या तो गुराखी दिसतोय ना तो माझ्या बापाच्या गावाचा आहे.
ऐन अरण्यात बैलगाडी गेली. एक मेंढपाळ मेंढ्या चारत होता. त्या मेंढपाळला बघून पोरगी सांगते, आत्या तो मेंढपाळ दिसतोय ना, तो माझ्या बापाच्या गावाचा, माझ्या माहेरचा. बैलगाडी पुढं चालते, पोरगी फिरू फिरू मागं पाहते. ऐन अरण्यात बैलगाडी गेली, आता काही दिसत नाही, फक्त मंदिराचा ध्वज तेवढा उडत होता. त्या उडणाऱ्या ध्वजाकडे पोरीनं बघावं आणि सांगावं, वा आत्या, तो जो मंदिराचा ध्वज दिसतोय ना बाई, तो माझ्या माहेरचा. वा आत्या, हो ताई बघा ना, तो मंदिराचा ध्वज दिसतोय ना, तो माझ्या माहेरचा आहे, माझ्या बापाच्या गावाचा. बैलगाडी पुढं जाते, पोरगी फिरू फिरू मागं पाहते आणि एकच सांगते, ते माझं माहेर, ते माझं माहेर, ते माझं माहेर. तो प्रसंग माझ्या तुकोबरायांनी बघावा आणि अभंगाच्या प्रथम चरण.
कन्या सासू राशीचा, कन्या सासू राशीचा,
क्या बात है यार.
कन्या सासू राशीचा,
वाह गुरु, क्या बात.
मागे मागे परतो.
तुकोबारायांनी देवाचं दर्शन घेतलं. देवाचं दर्शन घेतलं, चार पाऊल पुढं सरकत होते, फिरून मागं पाहत होते. देवाचं दर्शन घेतलं, चार पाऊल पुढं सरकत होते, फिरून मागं पाहत होते. न राहता देवानं केले देवानं केलेला क्वेश्चन. तुकोबाराय चार पाऊल पुढं सरकताय, फिरून मागं पाहताय, नेमकं चाललंय काय? तर माझ्या तुकोबारायांनी सांगितलं, देवा एखादी मुलगी माहेरहून सासरी जाते का, त्या सासरी जाणाऱ्या पोरीला जसं माहेर सोडू वाटत नाही ना, अगदी रे अगदी माझी गत त्या पोरीसारखी. तर कोणासारखी? कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतोनी पाहे, अगदी तैसे झाले माझ्या जीवा. हा.